पूर्वी पंधरा वर्षापूर्वी त्याचे फोटो जरी काढले तर कॅमेरे प- जळायचे, फोटो निघायचे नाही.
हां, चालायचे.
त्यांना मग त्याचा मन शांत करून नंतर त्यांचं ते केलं. आत्ता फोटो वगैरे काढून, पहिला पूर्वी फोटो काढून पण द्यायचे ना, आत्ता निघतात, पूर्वी नाही निघायचे.
हां, पण आता निघतात ना आम्ही काढले तर. हां हां, तो
नवीन देव बनवायला सांगितलं.
आल्यावर आपल्याला समजला की इकडे आता देव आहे ना तो नवीन केलेला आहे. तर आता आपल्याला नवीन देव केलेला आहे, ते आपले महत्भाग्य आहेत. तर आता या दिवशी आपल्याला आता बघायला भेटणार आहे. आणि देव आहे तो समुद्रात असतो ना, पाण्यामध्ये.
पाण्याच्या मध्ये त्याचा जागा आहे, कटाडा आहे, फक्त त्याचा कटाडा जो आहे त्या ठिकाणी खोल पाणी नाही आहे आणि त्याच्या आजूबाजूला भरपूर प्रमाणात खोल पाणी
हां हां हां, पाणी. देवाचे वैशिष्ट्य म्हणजे देव पण तिथेच दरवर्षी भेटतोय ना.
दरवर्षी. त्या आता तुम्ही जर दुसरे कोणी व्यक्ती गेले त्याला सापडणार नाही.
हां हां, फक्त तुमची लोक गेले तर तुम्हालाच भेटणार, दुसरे.
याच्या आधी आता दा आम्हाला जाऊन जेवढ्या मुंबईमध्ये फटाक्या वाजत नसेल तेवढ्या या दोन दिवसात फटाक्या वाजतात.
हां, हातात वगैरे रॉकेट बिकेट उडवतात,
सगळं सगळं काय ज्यांना वाटेल त्या पद्धतीने मजा मौज करत असतात, त्याला कोणीही अडवत नाही. जवळजवळ शंभर ते दीडशे बोटी त्या विसर्जनासाठी आहेत.
एवढ्या बोटी असतात
एवढंच काय, एक बोट फक्त देवाची पुढे असते.
देवाची
दरवर्षी कपडे जळतातच जळतात.
चालतातच, पण देवाची लीला आहे, काय होत नाही.
नाही काय जरी खांदा तुम्ही काही सेकंद जर लावला ना तर खांद्याला तर खून देऊन जाणार ते.
हा, तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या एका आपल्या नवीन ब्लॉगवरती पुन्हा एकदा सर्वांचं सरस स्वागत आहे. तर आज आपण दिवाळे गावामध्ये चाललेलो आहोत, कारण की तो bahiridev आहे, त्याचं आगमन आहे. त्या आगमनासाठी आपण चाललेलो आहोत. गेल्या वर्षी पण आलेलो आणि आता यावर्षी पण आपण आलेलो आहोत. तर आता आपण लवकर जाऊया. आणि आपल्यासोबत विघ्नेशचा भाऊ पण आलेला आहे, विनय, कारण की तो माझ्या खूप पाठी लागलेला, दादा चल चल, तर त्या कारणामुळे त्याला आपण आणलेला आहे. तर आता आपण लवकर इथनं ऑटो करूया आणि जाऊया. तर मित्रांनो, आपल्याला आता ऑटो पण भेटलेले आहे आणि आता आपण डायरेक्ट दिवाळे गावामध्ये चाललेलो आहोत. तर मित्रांनो, आता आपण दिवाळे गावाच्या पकटीवर आहोत आणि देव आहे तो आणलेलाच आहे. तर आता आपण तो बघायला जाऊया. आणि इथे ते काका आहेत, ते काका काय माहिती सांगतात ती काय आपण बघूया. चला तर जाऊया लवकर काकांजवळ, काय माहिती सांगतात आपल्याला. तर मित्रांनो, आता आपण दिवाळे गावाच्या पकटीवर आहोत आणि देवाला वाटतं यावेळी लवकरच आणलेलं आहे. आणि आपल्याला काका भेटलेले आहेत. हे काका आपल्याला देवाबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. तर काका काय सांगणार तुम्ही?
ना आमचं भैरनाथ ची पालखी लक्ष्मीपूजन दिवशी पालखी असते.
हां, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी.
हां, त्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी आम्ही घेऊन येतो लक्ष्मीपूजन दिवशी पालखी आणि त्याच्यानंतर त्यांचं विसर्जन असतं.
हम्म.
विसर्जन आहे शनिवारी आहे.
आणि देव शनिवारी आहे. आणि देव आहे तो समुद्रात असतो ना, पाण्यामध्ये?
हा, शनि पाण्याच्या मध्ये त्याचा जागा आहे, कटाडा आहे. फक्त त्याचा कटाडा जो आहे त्या ठिकाणी खोल पाणी नाही आहे आणि त्याच्या आजूबाजूला भरपूर प्रमाणात खोल पाणी आहे.
हां हां हां, पाणी आहे म्हणजे देवा झोलत नाही म्हणजे.
फक्त हा त्याचा आम्ही त्या मंदिर म्हटलं का ते कोणी बांधलेलं आहे आमच्या वडिलांना माहिती नाही, वडिलांच्या वडिलांना माहीत नाही, पिढ्यानपिढी ते समजा चालू आहे आणि त्याच पद्धतीने आजपर्यंत तसाच प्रकार चालू आहे.
हां हां हां. देवाची वैशिष्ट्य म्हणजे देव पण तिथेच दरवर्षी भेटतोय ना.
दरवर्षी त्या आता तुम्ही जर दुसरे कोणी व्यक्ती गेले त्याला सापडणार नाही.
हां हां, फक्त तुमची लोक गेले तर तुम्हालाच भेटणार, तो दुसरे कोणाला पण भेटणार नाही.
याच्या आधी आता दहा आम्हाला जाऊन नाही नाही भेटत नाही ते. आणि दुसरी गोष्ट त्याच त्याचा सोहळा
हां,
विसर्जन करताना सूर्यमाळाच्या टायमिंगला केला जातो.
केला जातो.
त्याच्या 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 त्यामुळे बहिरीदेवाचे विसर्जन करायच्या आधी दोन दोन वाजता दीड ते दोन वाजता तिकडून विसर्जन जागा हलवून विसर्जनासाठी निघाला जातं आणि साडेतीन चार वाजता सगळं बोटीतून सगळं मजा मस्ती करून निघत जातात.
हां हा. आणि देव आणल्यावर काय रात्री काय पालखी वगैरे निघते काय?
लक्ष्मी लक्ष्मी लक्ष्मण पूजन आहे त्या दिवशी संध्याकाळी पालखी असते, पालखी सोहळा असतो.
हां, पालखी असते. आणि मग सर्व धमाल करत असतील ना गावातली लोक?
हां, तुम्हाला जेवढ्या मुंबईमध्ये फटाक्या वाजत नसेल तेवढ्या या दोन दिवसात फटाक्या वाजतात.
हां, हातात वगैरे रॉकेट बिकेट उडवतात.
सगळं सगळं काय ज्यांना वाटेल त्या पद्धतीने मजा मौज करत असतात, त्याला कोणीही अडवत नाही.
आणि विसर्जनाला खूपच मजा असते, खूप क्राऊड असतो.
हां, हो, भरपूर क्राऊड म्हणजे असं जवळजवळ शंभर ते दीडशे बोटी त्या विसर्जनासाठी आहेत.
एवढ्या बोटी असतात
एवढंच काय, एक बोट फक्त देवाची पुढे असते, त्याच्या मागून सगळे बोटी असतात त्याच्या देवा.
देवाची पुढे. त्या बोटीमध्ये फक्त तुमच्याकडची मेन मेन माणसंच, भक्त वगैरे म्हणजे ट्रस्टी.
हां, ठराविक भक्त असं ते असत भगत असत बोटीतला मेन देवाचा भगत, त्यांची बोट पुढे, बाकीच्या सगळ्या बोटी मागे, पुढे कोणीच घेऊन जाणार नाही.
हां हां
आणि आमचं नवसाला पावणारा देव, जरी आम्ही पावसात बोटीवर गेलो, जरी काही प्रकार घडला, फक्त हाक मारली, काहीतरी चांगला प्रकार घडून दिसणार.
हां हां, म्हणजे देव धावत येणारच तुमच्यासाठी.
आजपर्यंत आमचे येणारच ठर शंभर टक्के. आमचा पण अनुभव आहे, आम्हाला पण तसं घडलेलं आहे, आम्ही पण बोटीवर असतो, पण झालं आमचं. पण प्रत्येक वेळी असं पण हाक मारले का तुम्हाला कोणत्याही वादळातून मुक्त मुक्तता होते आणि सुखरूप आपापल्या घरी पोचले जातात. आजपर्यंत असा विपरीत प्रकार.
आणि विस विसर्जन किती तारखेला आहे?
विसर्जन शनिवारी दोन तारखेला, नाही त्याच्या आदल्या दिवशी तीन तारखेला
भाऊबीजाच्या दिवशी. त्याच्या तीन तारखेला भाऊबीज आहे रविवारी, म्हणजे शनिवारी विसर्जन आहे
शनिवारी विसर्जन. विसर्जन विसर्जन सो सोहळा सकाळपासून तर दीड वाजेपर्यंत.
दीड वाजेपर्यंत.
एकदा विसर्जनासाठी निघाल्यानंतर दर्शनाला मिळणार नाही, पण तिथे एवढं क्राऊड असं का आतमध्ये पालखीला काय कुठे उभा राहायला सुद्धा जागा नसेल.
हां, गेल्या वेळी पण आम्ही आलेलो, रॉकेट वगैरे हाताबिताने उडवतात.
हा, भरपूर. अरे कसे रे पितात, कसे उडवतात, काही कोण बोलत नाही.
हां हां,
ज आमचे दरवर्षी कपडे जळतातच जळतात.
चालतातच, पण देवाची लीला आहे, काय होत नाही.
नाही नाही काय जरी खांदा तुम्ही काही सेकंद जर लावला ना तर खांद्याला तर खून देऊन जाणार, तो निशाण काळात तुला पडणारच, काही सेकंद ठेव तरी सुद्धा, एवढा भार असतो त्यांचा.
हां हां, आपण बोलतो तरी आपल्या तोंडातून पण ते धूर येतो ना.
पण हा प्रदूषण भरपूर असतं, भरपूर भरपूर भरपूर.
एवढा तिथे प्रदूषण जातो ना. हां, पण ती देवाची लीला त्या दिवशी कायच नाही
आणि दुसरी गोष्ट, तुला समोर कोणा काही दिसणार नाही, एवढं एवढं भरपूर.
दिसणार नाही. आलेलो गेल्या वेळी पण आम्ही आलेलो व्हिडिओ करण्यासाठी.
आणि आलास ना आज नको, शनिवारी या, आणि शनिवार दहा नंतर ये.
हां हां. तर आता देव तिकडे, देव कुठे आहे का
आत्ता देव त्याच्या जागेवर आहे. मग त्यांचं गावामध्ये बहिरदेवाचं मंदिर कुठे आहे म्हणून सांगितलं तर चालेल.
जागेवर? म्हणजे कुठे? हा मध्ये
आणि अशा वेळी जर हिरवी गेलंच तर त्यांचा फो फोटो असतो. हां, पूर्वी पंधरा वर्षापूर्वी त्याचे फोटो जरी काढले तर कॅमेरे प जळायचे, फोटो निघायचं नाही.
फोटो असतो. हां, चालायचे.
त्यांना मग त्याचा मन शांत करून नंतर त्यांचं ते केलं. आत्ता फोटो वगैरे काढून, पहिला पूर्वी फोटो काढून पण द्यायचे ना, आत्ता निघतात, पूर्वी नाही निघायचे.
हां, पण आता निघतात ना आम्ही काढले तर. हां हां.
आता प दहा बा बारा तेरा वर्षापूर्वी निघायचे सुद्धा नाही.
म्हणजे देवाचा देऊल असा सेपरेट केलेला आहे ठीक आहे.
नाही नाही, सेपरेट नाही रे, घर आहे. पहिला वटा होता ते, आपलं पहिला खळा बोलतो तसं होतं ते, त्या जागेवर बसायचं.
हां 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 हां
आता त्या ठिकाणी घर झालं, पण ती तेवढी जागा यापेक्षा थोडी जागा मोठी असेल ती मोकळी ठेवलेली आहे.
हां. मोकळी ठेवलेली आहे.
पण त्यांना देऊळ बांधायचं, मग एका रात्रीत देऊळ कोण बांधणार, म्हणून ते काही शक्य होत नाही.
कोण बांधणार, शक्य नाही.
मग ते केलंच नाही. मग आता कसं घर बांधताना फक्त असं सिमेंट कॉन्क्रीटचा कोबा करून ठेवलेला आहे.
आणि इथून आम्हाला आता जायचं असेल तर कसं जायचं?
म्हटलं सोपा आयडिया सांगतो, मच्छी मार्केट आहे ना, मच्छी मार्केट नाही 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 हा इथं सर समोरच मच्छी मार्केट.
हां हा, बेलापूर मार्केट.
इथं जरा पुढे गेलं का मच्छी मार्केट असेल, तिच्या इथून कोणाला विचारलंस ना, रिक्षावाले त्या सलून वागला सलूनवाला आहे त्या, तिथून कोणत्या तरी गल्लीतून सर्व उभा उभा जा, सर्व उभं तिथं, आणि इथे विचारलं तर गर्दी दिसेल तुला तिथे.
हां हां. हम्म. चालेल, ठीक आहे.
आणि
चला तर काका, तुम्ही एवढी आम्हाला माहिती सांगण्याबद्दल धन्यवाद. का तर आता आपण चाललेलो आहोत देवाजवळ दर्शन करण्यासाठी. मित्रांनो, आगमन म्हणजे यावर्षी देव पण नवीन आणलेला आहे. तर आता आपण नवीन देव आणलेला आहे ना, तो बघायला चाललेलो आहोत. इकडूनच कुठून तरी गल्ली आहे जाण्यासाठी. मित्रांनो बघा, या गल्लीतून आपल्याला जायचं आहे. या काकूनी सांगितलं. काकू, यावर्षी देव नवीन आणलाय?
नवीन आणला गेल्या वर्षी त्याचा ते डेजर बाज माहिती आहे, त्याच्यामुळे ते जरा थोडं क्रॉस झालं, म्हणून भट्टाने नवीन देव बनवायला सांगितलं.
हा हा, क्रॉस झाला. हा, भट्टाने म्हणजे पुजारी आहे, त्यांनी नवीन देव करायला सांगितला.
पुजारीने नवीन देव बनवायला सांगितलं.
हम्म. तर मित्रांनो, आता आपण इकडे आल्यावर आपल्याला समजला की इकडे आता देव आहे ना तो नवीन केलेला आहे. तर आता आपल्याला नवीन देव केलेला आहे, ते आपले महत्भाग्य आहेत. तर आता या दिवशी आपल्याला आता बघायला भेटणार आहे. तर आपण लवकर जाऊया. हो, इकडनंच आहे ना
हा चल सरळ चल, थंडा गेला ये आमच्या घरी ये बाबा,
काकू? हा हा. तरी आपल्या काकू भेटली, खूप चांगली आहे. तर आपल्याला रस्ता वगैरे सर्व सांगत आहे.
ये पाणी बिणी पिऊन जाईये.
काय नको, तुम्ही एवढ्या बोलल्यात आम्हाला, यातच आम्हाला
ये बाबा ये पाणी पिये, कंचेच ना कंचे नाही, पाणी तरी पिऊन जाईये.
नाही नको.
तर जाऊया आपण.
उद्या यायचं ना उद्या.
हा पालखी पण निघणार आहे ना, पालखी उद्या पालखी.
उद्या पालखी आहे.
आणि विसर्जन दोन तीन तारखेला आहे ना, विसर्जन तीन तारखेला. हे बघा इथेच आहे, आपल्याला इकडून आतमध्ये जायचं आहे. तर जाऊया आपण आतमध्ये. नवीन मूर्त आणलेली आहे, खूप छान मूर्त आहे. इकडं आल्यावर आपल्याला समजलेलं आहे देवाच्या आतमध्ये विधी चाललेली आहे. देवाचा दर्शन आहे तो सर्वांना पाचच्या नंतरच भेटणार आहे. बघा इकडं होम वगैरे सर्व केलेलं आहे. इकडे आतमध्ये देवाची मूर्त आणलेली आहे. आहे ती तुम्हाला दाखवतो कशी आहे, एकदम सुंदर अशी मूर्त आहे. आतमध्ये काम चालू आहे, तो दादा घेतोय आता आपल्याला आतमध्ये. तर आता जाऊया. तर आताच आम्ही दर्शन केला आणि नवीन ही मूर्त आणलेली आहे ना, खरंच खूप सुंदर मूर्त आहे. तर आता इथे पक्ती आहे, तिथे आपण चाललेलो आहोत. तर आता आपण घरी चाललेलो आहोत आणि तीन तारखेला आपण येणार आहोत, कारण की देवाचं विसर्जन आहे. विसर्जनाला पण खूप मजा असते, कारण की रॉकेट वगैरे असे हाताने फेकतात, खूप म्हणजे खूप मजा असते. तर आता आपण घरी जाऊया. आता आपण बेलापूर स्टेशनवर आहोत, ट्रेनची वाट बघत आहोत. बघा गाईज, आता आपल्याला ट्रेन भेटलेली आहे. तर मित्रांनो आताच घरी आलो, कारण की यायला खूप उशीर झाला आणि आपण विसर्जनाला पण जाणार आहोत, कारण की विसर्जनाला पण खूप धमाल असते आणि देवाचा महिमा पण कसा आहे तुम्हाला माहितीच आहे. तर नवसा दिवसाला देव पावतो. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कोण आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर आत्ताच जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.